अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्वांचे आपल्या स्वामी कृपा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंददायी जावो ही प्रार्थना व तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवो. येत्या एकतीस मार्च रोजी स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्ताने सर्व स्वामी भक्त सर्व आपल्या भक्तीमध्ये लीन होऊन भक्ती करत आहेत. एकवीस दिवसांची सेवा खूप जण करत आहेत, त्यासोबतच अकरा दिवसांची सेवा देखील करत आहेत, तसेच सात दिवसांची सेवासुद्धा काही जण करत आहेत. ज्यांच्या टायमिंगप्रमाणे जसे मिळेल तशी ती सेवा करत आहेत. तुम्हाला जसे मिळेल तसे तुम्ही तुम्ही स्वामी सेवा करा. तुमच्या वेळेनुसार तुम्ही स्वामी सेवा करा. लहान मोठी जशी जमेल तशी तुम्ही स्वामी सेवा करा, कारण हाच तो मार्ग आहे जो आपल्याला स्वामींच्या चरणापर्यंत, स्वामींच्या सहवासात आणि स्वामींच्या जवळ घेऊन जाणार असतो. तुमच्या भक्तीमध्ये एवढी शक्ती असू द्या की स्वामी तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाहीत. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाला खूप कमी दिवस राहिले आहेत. काहींना एकवीस दिवस करता आलेत, काही अकरा दिवस करत आहेत. जसे मिळेल तसे तुम्ही स्वामी सेवा करत आहात. तुम्हाला कमी दिवस मिळाले असतील, काहींना कमी दिवस, काहींच्या कामानिमित्त जास्त दिवस सेवा करता आली नसेल, त्यांनी जेवढे दिवस राहिलेत तेवढे दिवस ही सेवा नक्की करा. या सेवेत तुम्हाला दररोज अकरा माळी जप करायचा आहे. षडाक्षरी मंत्राचा अकरा माळी जप, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किंवा मग श्री स्वामी समर्थ असा जप तुम्हाला करायचा आहे. या नामाचा जप तुम्ही मनोभावे, पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेनुसार करायचा आहे. जे कामाला जातात, जे कामाला लेट जातात त्यांनी सकाळी लवकर हा जप करून घ्यायचा. आपल्या स्वामींसाठी तुम्ही तुमच्या कामातून वेळ काढून ही अकरा माळी जपाची सेवा करा, कारण करता आणि करविता स्वामी समर्थ महाराज आहे आणि त्यांच्यासाठी आपण जे काही दिवस राहिले स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त तेवढ्या कमी दिवसांमध्ये दहा मिनिटांसाठी स्वामी समर्थ नाम जप, अकरा माळी जप करायचा आहे. त्यासोबतच दुसरी गोष्ट म्हणजे अक्कलकोट स्वामी स्तोत्राचे वाचन करायचे आहे. हे अक्कलकोट स्वामी स्तोत्र वाचन तुम्हाला एक वेळेस करायचे आहे. अकरा माळी जप करून झाल्यानंतर ह्या स्तोत्राचे वाचन करायचे आहे. ही सेवा खूप कमी वेळेत होईल. तुम्हाला मोजून दहा ते पंधरा मिनिट लागतील. जे कामात व्यस्त असतात, घरात कामात व्यस्त असतात, त्यांच्यासाठी ही सेवा खूप प्रभावी ठरेल.
ज्यांच्याकडे वर्कलोड खूप आहे त्यांनी ही सेवा वेळ काढून पंधरा मिनिट फक्त स्वामींसाठी द्या आणि त्यांचा तुम्हाला चमत्कार हा बघायलाच मिळेल, त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. अक्कलकोट स्वामी स्तोत्र हे तुम्हाला गुगलवर भेटून जाईल, त्याची तुम्ही एखादी प्रिंट देखील काढू शकता किंवा मग तुम्ही मोबाईलमध्ये देखील त्याचे वाचन करू शकता. तुमचे अकरामाई जप नामस्मरण व अक्कलकोट स्वामी स्तोत्र वाचन हे स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचेल. पूर्ण श्रद्धेने हे करा. स्वामीपर्यंत पोहोचण्याचा एकच मार्ग असतो, ते म्हणजे स्वामींची सेवा. तर वेळात वेळ काढून तुम्ही ह्या दोन गोष्टी करा. एक म्हणजे अकरामाई जप आणि दुसरी गोष्ट म्हणजे अक्कलकोट स्वामी स्तोत्र. हा स्तोत्र तुम्हाला एक वेळेस करायचा आहे. तर स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त ही सेवा तुम्ही करा. प्रत्येक दिवशी एक वेळेस हा स्तोत्र करा, वाचन करायचे आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणारी ही सेवा तुम्ही तुमच्या अंतःकरणातून करा. मग स्वामींचा होणारा साक्षात्कार, स्वामींची मिळणारी फलश्रुती तुम्हाला लवकरात लवकर अनुभवायला मिळेल. स्वामी प्रकट दिन हा खरंच आपल्यासाठी एक उत्सव आहे, एक आनंदमयी दिवस आहे. आपण आपल्या सेवेत कुठेच कमी पडणार नाही याची आपण दक्षता घ्या. तुम्ही कामात असाल, ट्रॅव्हलिंग करत असाल, महिला घरातील काम करत असतील, प्रत्येक वेळी क्षणाक्षणाला तुम्ही स्वामी नामाचा जप देखील करू शकता. प्रत्येक तुम्ही कोणतेही काम करत असाल, फक्त तुमच्या मुखामध्ये स्वामी नामाचा जप आणि स्वामींचे नामस्मरण हे तुम्ही करत राहा. ज्यांना खरंच कामामधून काहीच वेळ भेटत नाही त्यांनी काम करत देखील फक्त तुमच्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं नामस्मरण करतच राहा. काम करत करत देखील तुम्ही हे नामस्मरण करू शकता. कारण हा येणारा दिवस स्वामी प्रकट दिन हा खूप महत्त्वाचा आहे आणि खूप आनंदाचा आहे. तर त्यानिमित्त तुम्हाला जशी जमेल तशी सेवा करा. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, जी काही स्वप्न आहेत ती ह्या सेवेमुळे पूर्ण होतील. तर स्वामींसाठी आणि ह्या सेवेसाठी तुम्ही दिवसातील दहा ते पंधरा मिनिट द्या, तुम्हाला या सेवेचा चांगला अनुभव मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.